दुर्योधन मृत्यूची वाट पाहत जमिनीवर पडलाय, पण काही केल्या त्याला मृत्यू येत नाही. कृष्ण जवळ जातात आणि विचारतात, काय कारण आहे, का घुटमळतोय तू? मला सांग, मी समाधान करतो. दुर्योधन सांगतो, मी जर हस्तिनापूरला तटबंदी उभी केली असती, विदुर जर युद्धात लढला असता, अश्वत्थामाला जर मी सेनापती बनवलं असतं, तर मी हे युद्ध जिंकलो असतो. माझ्या या चुका मला बोचत आहेत. त्यावर कृष्ण म्हणाले, तू तटबंदी उभी केली असती तर मी नकुलला सांगून तुझी तटबंदी नष्ट केली असती. तू विदुरला युद्धात उभं केलं असतं तर मी स्वतः युद्धात उतरलो असतो. आणि तू अश्वत्थामाला सेनापती केलं असतं तर मी युधिष्ठिरला सतत क्रोधित केलं असतं. भागवत पुराणात उल्लेख आहे की दोन पावसाचे थेंब पडायला जितका कमी वेळ लागतो तितक्या वेगाने नकुल घोडा पळवायचा. विदुर विदुर नीतीत इतका हुशार होता की त्याने एका दिवसात महाभारत युद्ध संपवले असते. आणि युधिष्ठिरला जेव्हा राग यायचा तेव्हा तो शेकडो अंतरावरील हालचाली पाहू शकायचा.